विद्यमान आमदारांनी शिक्षकांचे कोणतेही ठोस प्रश्न सभागृहामध्ये विचारले नाहीत. शिक्षकांच्या जुनी पेन्शन संदर्भात चार राज्य निर्णय घेऊ शकतात, तर महाराष्ट्रात तो निर्णय का होत नाही, असा प्रश्न देखील विवेक कोल्हे यांनी उपस्थित केलाय. नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी पाचही जिल्ह्यांमध्ये जात असताना ही लढाई असत्याविरुद्ध सत्याची आहे, अशी प्रतिक्रिया देत विवेक कोल्हे यांनी आमदार किशोर दराडे यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलाय. शिक्षक मतदार हे माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय.
काय सांगाल, अ, नाशिक अ, शिक्षक मतदारसंघात आपण उमेदवारी करत आहात, काय सांगाल? आता भेटीगाठी तुम्ही अ, मतदारांच्या घेतलेल्या आहेत. समोर.
नाही, चांगली प्रतिसाद पाचही जिल्ह्यामधून भेटतो आहे. खरं तर ही लढाई सत्य विरुद्ध असत्याची लढाई आहे. खरे मतदार विरुद्ध बोगस मतदारांची लढाई आहे. गुलामीची भाषा करणाऱ्या विरुद्ध स्वाभिमानाची लढाई आहे आणि विकास विरुद्ध विश्वासघाताची ही लढाई आहे. आणि त्याच्यामुळं चांगला प्रतिसाद संबंध पाचही जिल्ह्यामधून त्या ठिकाणी मला मिळतो आहे आणि निश्चितपणाने शिक्षक मतदार हे सुज्ञ आहे. मोठ्या संख्येने माझ्या पाठीशी ते भक्कमपणे उभे आहेत.
असं की दराडेंना आज सकाळी ज्यावेळेला आम्ही भेटलो आणि त्यावेळेला त्यांना जेव्हा विचारलं तर तुम्ही त्यांच्यावरती बोगस शिक्षक भरतीचा एक आरोप तुम्ही त्यांच्यावरती केलेला आहे. तर त्यावेळेला ते असं म्हटले की अं, त्यांनी तुमचा उल्लेख पप्पू म्हणून केलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीच्या बोगस भरती होऊ शकत नाही.
निश्चितपणाने पुराव्यानिश्चित त्या ठिकाणी मी दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं त्या त्यांना जरी काही वाटत असलं तरी माझ्याकडं त्या संबंधित व्यक्तींचे पुरावे आहे. हवं असेल तर उद्या एक दोन दिवसात मी त्या व्यक्ती देखील आपल्यासमोर आणू शकतो. अशा व्यक्तींचे त्यांच्याच संस्थेमध्ये तसे नाव नोंदवले गेलेले आहे.
दुसरं असं आहे की त्यांनी.
एकीकडे तुम्ही.